तर राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. कोणीतरी एक पोरगं आहे, वय वर्ष वीस बावीस पंचवीसच्या आतमधलं दिसतं, तरुण दिसते. स्टेशनवरती उभी असलेली आपली भारताची सगळ्यात बेस्ट vande bharat train ही एका स्टेशनवरती उभी असलेली दिसते आपल्याला व्हिडिओमध्ये. आणि एक तो मुलगा आहे, तो त्या ट्रेनचं हातोड्याच्या साह्याने काचा तोडताना तो व्हिडिओ समोर आला आहे. अत्यंत धक्कादायक आणि डेंजर व्हिडिओ आहे. हा मुलगा कोण आहे काय ह्याची पूर्ण डिटेल्स ही रेल्वेने मागवलेली, परंतु अशा प्रकारची जी विकृती आहे ह्यांना ठेचलं जाग्यावर तर अशा प्रकारची कुठल्याही गोष्टी थांबतील होणं. कारण तुम्हाला माहिती आहे की पाठीमागच्या महिन्या दोन पाच सहा महिन्यापासून रेल्वे ट्रेनचे अपघात हे वारंवार होताना दिसतात आपल्याला. आणि त्याचे खूप सारे व्हिडिओ पण आपल्यासमोर आलेले आहेत की कोणी र रुळावरती दगड ठेवतं, कोणी रुळावरती मोठमोठे लोखंडाचे रॉड ठेवतं. आणि आता तर एक नवीनच व्हिडिओ समोर येतो आहे की वंदे भारतची एवढी चांगली स्वच्छ vande bharat दिसते समोरून आपल्याला ट्रेन, त्या vande bharat ट्रेनची काचा तोडते. तुम्हाला हा एका कोपऱ्याला व्हिडिओ बघायला भेटत असेल. म्हणजे ही क कसली मानसिकता म्हणायचं क्या नक्की वंदे भारतची काच तोडून आणि ट्रेन तोडून कोणाला फायदा होणार आहे किंवा कोणाला नुकसान होणार आहे? अरे आपल्यासाठीच त्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आपल्यासाठीच आहेत ना सगळ्या, त्या जनतेच्याच कामासाठी उपयोगासाठी त्या सगळ्या ट्रेन आहेत, हे सगळ्यात आहेत. ही सगळी एकदम विकृत परिस्थिती आहे. तुम्हालाही माझा विन माझी विनंती राहील की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून रेल्वे प्रशासनाकडे हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे किंवा त्यांच्या कानावरती डोळ्यावरती गोष्टी गेली पाहिजे. आणि संबंधित आरोपी आहे तो जी रेल्वेचे आपली नुकसान करतोय त्याच्यावरती कडक कडक कारवाई ही रेल्वे प्रशासनाकडून झाली पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.